शिरोळ तालुक्याचे माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप. जयसिंगपूर नगरीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर या देवालयाच्या ट्रस्टकडून फक्त धार्मिक उपक्रम न राबवता समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात, ही अभिमानास्पद गोष्ट आहे. श्री सिद्धराज देवालय ट्रस्ट यांच्याकडून शहरातील शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटपाचा घेतलेला उपक्रम विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणारा चांगला व स्तुत्य असल्याचे गौरव उद्गार माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी काढले. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, शहरातील गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार व चांगले शिक्षण मिळावे यासाठी नगरपालिका शिक्षण मंडळाकडील शाळेच्या मध्ये इंग्लिश मीडियम शिक्षण देण्याच्या दृष्टीने पालिकेकडून प्रयत्न व्हावे. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केलेली मदत ही निश्चितच शहराची भविष्यातील चांगली पिढी घडवण्याचा उपक्रम आहे, असे उद्गार यावेळी यड्रावकर यांनी काढले. श्री सिद्धराज देवालय ट्रस्ट यांच्याकडून शहरातील नगरपालिका शिक्षण मंडळ कडील शालेय विद्यार्थ्यांना शालेय स्कूल बॅग वाटपाचा कार्यक्रम शनिवारी सकाळी यात्री निवास येथे पार पडला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे स्वागत माजी नगराध्यक्ष शामराव बंडगर यांनी तर प्रास्ताविक संचालक राजेंद्र दाईंगडे यांनी केले. माजी राज्यमंत्री आमदार यड्रावकर यांचा सत्कार संचालक रमेश देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर भाजपच्या जिल्हा समन्वयकपदी निवड झाल्याबद्दल राजेंद्र दाईंगडे यांचा सत्कार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संभाजी मोरे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह निकम यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ट्रस्टचे खजिनदार राजेंद्र शहापुरे, संचालक नंदू मालू, हमाल संघटनेचे हबीब मुजावर, आप्पासाहेब निशाण्णावर, मंदिराचे व्यवस्थापक सचिन कानवडे, संजय तिवडे यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.